वंचित बहुजन आघाडीच्या वतीने कीर्तनकार हभप नवनाथ महाराज वाहेकर यांचा सत्कार. स्वानंद सुखी निवासी सद्गुरू जोग महाराज संस्थापित वारकरी शिक्षण संस्था, श्री क्षेत्र आळंदी देवाची येथे प्रमाणित कीर्तनकार हभप नवनाथ सुधाकर महाराज वाहेकर यांचा मुक्तेश्वर द्वार येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे युवकचे जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांच्या हस्ते हभप नवनाथ महाराज वाहेकर यांना फुलांची माळा घालून गौरविण्यात आले. हभप नवनाथ महाराज वाहेकर यांनी 2021 ते 2025 या 4 वर्षाच्या कालावधीत आत्मद्वार व जनजागृतीच्या माध्यमातून कीर्तन, प्रवचन, भजन यासाठी संस्थेचा संत वाङ्मय अभ्यास पूर्ण केला असून संस्कृत व्याकरण, लेखी प्रवचन व कीर्तन प्रात्यक्षिक परीक्षा उत्तीर्ण केल्या आहेत. या कामगिरीबद्दल वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीने त्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमात त्यांच्या वडिलांचा सुधाकर वाहेकर यांच्याही विजय लहाने यांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे युवकचे जिल्हाध्यक्ष विजय लहाने, सुधाकर वाहेकर, युवा जिल्हा उपाध्यक्ष सिद्धू कनकुटे, जिल्हा संघटक अरुण गायकवाड, वंचितचे नेते अंकुश गोडकर, तालुका अध्यक्ष बालाजी वायकर, साडूबा लोखंडे, अंबादास शेवाळे, भास्कर शेवाळेसह आदींची उपस्थिती होती.
काय सांगाल, आताच नुकताच त्यांचा सत्कार झाला महाराजांचा.
एक गरीब कुटुंबातला एक जोशी समाजाचा मुलगा, हे वायकर परिवारातला आणि ह्या आज 5 वर्ष यांनी या ठिकाणावर आळंदीमध्ये जाऊन तिथं कीर्तनाचं ज्ञान घेऊन या ठिकाणावर आज वापस परतून आले. तर आम्हाला माहिती मिळाली की आमच्या बालाजी वायकर, तालुका अध्यक्ष युवा आघाडीचे, वंचित बहुजन आघाडीचे, त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा थारगावामध्ये आमच्या कुटुंबामध्ये एक वायकर कुटुंबामध्ये एक कीर्तनकार चांगला मुलगा शिकून आलेला आहे, प्रमाणपत्र घेऊन आला आहे. त्याचा सत्काराचा कार्यक्रम गावात ठेवला होता. मोठ्या प्रमाणात त्यांना गावामध्ये नातेवाईक व परिसरातले लोक, नंदापूर असन, कडवंची असन, वाघर, थार, धाडी या सगळ्या गावाच्या लोकांनी सत्कार केला मोठा त्याच्या गावामध्ये. त्यांच्या हाताने आरती झाली. तर त्यांनी आम्हाला गावात बोलले, पण काही कारणाने आम्ही दवाखान्यात होतो, आमचं जाणं नाही झालं. आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सगळ्या कार्यकर्त्यांना आम्ही फोन करून बोलवलं आणि त्याचा सत्कार केला. असंच सेवा समाजाची त्यांच्या हाताने घडो आणि चांगलं कीर्तन ते करतात, आम्हाला माहिती मिळाली. आणि पहिलं कीर्तन त्याला महाशेंद्रामध्ये आता सप्त्याचा कार्यक्रम आहे आमच्या एक महिन्यानंतर, तर आम्ही त्याला पहिलं कीर्तनाचा कार्यक्रम देत आहे. विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, Jalna.